नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे खास व्हिडिओ काढायला. आमच्या मंडळाच्या दहीहंडीची जी प्रॅक्टिस असते त्याची आज ओपनिंग आहे. आज आहे सहा जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी आम्ही ओपनिंग करतो आहे. तर तुम्हाला दिसेल मागे स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे जे मैदान आहे त्या मैदानावरती आमची प्रॅक्टिस असते. तर तिथे आज सगळे मुलं जमलेत. मी आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो. डी जे वगैरे लावला आहे, हंडी लावायची आहे. आणि तुम्हाला एक माहिती असेलच की आमचे हे भाईंदरमधलं नावाजलेलं पथक आहे आणि मीरा भाईंदरमध्ये गेल्या वर्षी पहिल्यांदा ज्यांनी आठ थर लावले ते जय महाराष्ट्र मंडळाने लावले आणि ते एकदा नाही दोनदा लावले. तर यावर्षी आणखी जोशात मुलं प्रॅक्टिस करणार आहेत. यावर्षी पण पूर्ण हिस्ट्री क्रिएट करायची आहे, म्हणजे आठ लावायचेच आहे. अजून काही नवीन करता येईल किंवा मग प्रो गोविंदासाठी प्रयत्न करता येतील का, त्याच्यासाठी लवकर प्रॅक्टिस सुरू करतोय. तर बघूया प्रॅक्टिसची तयारी कशी चालली आहे आणि प्रॅक्टिसला किती लोकं आलेत, काय काय आहे सगळं बघू आपण. आज धमाल करू, मजा करूया. चला लवकर मित्रांनो, दिसतील तुम्हाला इकडे पोरं जमा झाली आहेत सगळे, म्हणजे अजून यायची बाकी आहेत हळूहळू. आणि डी जे पण लावलाय, पण त्याला कव्हर करून ठेवलाय पावसामध्ये भिजू नये म्हणून. आणि यावर्षी हंडी इथे बांधणार आहेत, दरवर्षी इकडे वरती असते. यावर्षी जागा चेंज केली आहे, इथेच याच ठिकाणी, पण थोडीशी जागा साईडला घेतली आहे. अजून हंडी बांधायची आहेत. आता प्रमुख पाहुणे येतील, त्यानंतर हंडी बांधून आणि थोडासा डान्स वगैरे करून ओपनिंग करू. मित्रांनो दिसतील आमचे प्रशिक्षक आलेत, राजू सावंत आणि संजू सावंत, दहीहंडी घेऊन जागेवरती. आता ही दहीहंडी बांधून घेतील, तयारी करतात.
फुलं आणलेली ना ती पण नाही. मी आलो तेव्हा काहीच नव्हतं.
क्या बात है, मित्रांनो, आता हंडी बांधून झाले, तुम्हाला दिसेल इथे मागे हंडी वगैरे रेडी ठेवलंय. आता नारळ फोडून ओपनिंग करायची बाकी आहे. प्रमुख पाहुणे येत आहेत, बघूया आता किती वेळ लागतो ते त्यांना यायला. मित्रांनो, प्रमुख पाहुणे आलेत. आजचे प्रमुख पाहुणे आहे स्वराज पाटील आणि आणि पूजा हरिश्चंद्र आमगावकर हे आपले प्रमुख पाहुणे आहेत. आणि आता थोड्याच वेळात आपल्या प्रॅक्टिसच्या सरावाचा जो नारळ आहे तो आता फोडून इथे प्रॅक्टिसला सुरुवात होईल. तुम्हाला दाखवतो, इथे तयारी चालू आहे. हॅलो, मुलांनी जरा आणखी थोडंसं रिंगण रुंद करा, सर्कल मोठा करा, म्हणजे सगळ्यांना पाहता येईल.
अंकित ये, अंकित ये आतमध्ये. चप्पल जा ना तिथे समोर. जा ना, चप्पल काढून जा ना, चप्पल काढ ना.
आपले जे टॉपर आहेत त्यांनी पण पुढे यायचंय. समीर ये पुढे, ये पुढे ये. संजू सर, सुरू करायचं का?
शाईन होते शाईन.
गजानन महाराजा.
होय महाराजा.
हा या Jai Maharashtra Govinda पथकानं सांगाप्रमाणे तुझी आठवण केलेली आता महाराजा. तर त्यानिमित्ताने तुका अमृताचा कळ ठेवलेला असा महाराजा, हा मान्य करून घे. ज्याप्रमाणे गेल्या वर्षी आम्ही आठ थर लावलेले असत, त्या काही अडचणीमुळे काहीतरी काही इजा पिला असत जाऊन निरंकार असं असं बाजूक चाले महाराजा. तसंच इथल्या जागेदारा मायपा महाराजा तुझा सुद्धा मान ठेवलेला असा महाराजा. त्याचप्रमाणे गावदेवी माती इतकी ग्रामदेवता गावदेवी माती तुझी सुद्धा आठवण केलेली असं माते. तशी सगळ्या बाळगोपाळापासून बजरंगबली देवतेपासून श्रीकृष्ण भगवानाचे जो खेळ त्या खेळाला आमचा रंगाने रे महाराजा. त्याचप्रमाणे प्रत्येक बाळगोपाळाच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत दया रखवली ठेव रे महाराजा. आणि अशीच आपली सेवा चाकरी करून घे आणि जे आमचं स्वप्न आता स्वप्न पूर्ण करे महाराजा.
होय महाराजा.
बोल बोल बजरंग बली की जय, आगे वाले की जय, गावदेवी माते की जय, लालबागच्या राजाचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. जय.
सोनिया
सत श्री अकाल.
जय गणेश.
श्री गणेश.
जय श्रीराम, जय श्रीराम.
नाही नाही इकडे.
जय श्रीराम.
नाही नाही इकडे. इथे कुठे जायचं नाहीये, जवळ या.
शुभम समोर आहे तुझा.
समीर,
करण, करण, अंकित,
करण, अंकित,
अंकित, अंकित
हाय, करण नाही, हाय हाय. शुभम पकड, निकाल चालू आहे.
लाडू.
लाडू पाय पडायला योग्या वारंग.
अरे अर्धा तास वेट घेतला आणि तू बोलू नको, तू आला नाही हंडी बांधायला. तू जिमला गेला होता रशी घेऊन, फालतूगिरी करू नको.
ए दादा तुम्ही पाया पडले का? पडले पडले. हे असे तिकडे जरा मोरे, तिकडे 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 तिकडे. अरे तिकडे हो, लाईट सोड वारंग, लाईट सोड. अरे साइड में लाईट सोड. सर माईक दे त्याच्या सरांकडे. मी दिलं सारखे पासे माईक नाही. गोविंदा पथकांच्या गोविंदांना विनंती आहे, दोन दोन करून तीन तीन करून पाया पडायचंय, नाहीतर दोन मिनिटं थांबलात आपण नारळ वाढवून घेऊ आणि मग पाया पडा. ए दोन मिनिटं थांबा आता, नंतर पाया पडा, नारळ वाढवून घेऊया आधी. मित्रांनो नारळ वाढवला जातोय, जवळ या. डीजे जवळ या, जवळ या, नारळ वाढवला जातोय. लाईट सोड, लाईट सोड, लाईट सोड. मोरया. बोल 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 बजरंग बली की. डीजे गाणं, डीजे गाणं वाजून दे.
थोडं क्रॉस लाईट रिफ्लेक्शन.
डीजेची मशीन खराब झाली की काय?
समोर समोर.
हाय हाय हाय.
मोबाईल नाही तुझ्यासाठी उद्या प्रोमॅक्स सांगतो, पण प्लीज ओके. स्वराज दासारखे ब्लॉग गुजर
गुजर घेच, हळूहळू घेच.
जाऊ दे जाऊ दे.
मित्रांनो, टाळ्या होऊन द्यात.
झाले ना भाई.
बस बस बस. तुम्ही आता पाहिलंच असेल, अं, नारळ वाढवून झालाय प्रॅक्टिसचा आणि आता पहिली सलामी देत आहेत. इथे तयारी करतायत मुलं पहिले सलामीची. तर आता मी पण जाऊन तिथे थोडा हात वर करतो किंवा मग व्हिडिओ काढेल, काहीतरी एक करतो.
जवळ या.
मोरया.
बोल बजरंग, बोल बजरंग, जागे आले की जागे आले की गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग.
जवळून काढ.
बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, जय साई, जय साई, जय साई, जय साई, अजय वस्ताद, अजय वस्ताद, बोल बजरंग, बोल बजरंग, जय साई, जय साई, जय साई.
मित्रांनो, एक दोन दोन तीन चार असं करून थर लावलेत. आता पुढचा थर लागतोय, दाखवतो तुम्हाला इथे.
बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, जय साई, जय साई, जय साई, जय साई, बोल बजरंग, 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 जय साई, जय साई, जय साई, जय साई, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, जय साई, जय साई, जय साई, जय साई, अजय वस्ताद की, जागे वाले की, बोल बजरंग, बोल बजरंग, गणपती बाप्पा गणपती बाप्पा जय साई, जय साई, जय साई, जय साई, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग.
मोरया, मोरया. ए तुझा ए बाबू व्हिडिओ काढ.
पोरं थोडे सुखी आहे.
रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
ए सम्या, ए सम्या.
हॅलो हॅलो, उद्या प्रॅक्टिस नऊ वाजता.
मित्रांनो, सलामी देऊन झालेले आहेत. आता सगळे इथे सलामी दिल्यानंतर आता सगळे ते सर्कल करतील, सर इन्स्ट्रक्शन देतील आणि मग आम्ही आपापल्या घरी निघू. ए नवीनला मध्ये घ्या. रोमीर तिकडे जा, तिकडे मी तुझा व्हिडिओ काढतोय, तुझा इंट्रोडक्शन देणार ना तू, त्या साईडला जा, जा त्या साईडला जा. नवीनला मध्ये या बोलले ना.
किती शंभर शंभर कसे आहात सगळे? तर आता आपण तुम्ही आता गेल्या सात आठ दिवसात बोलतो टीम इंडियाची जशी कंडिशन आहे त्या लेवलला, तशी आता आपली कंडिशन आहे. सगळ्यांची बघ्यांची संख्या हे आहे, तोच जिद्द ठेवा. कसं आहे जे आपण नाव आपण चौदा पंधरा वर्ष मंडळ चालतो, पंधरा वर्ष नाव कमवायला माणूस खूप स्ट्रगल करतो. सगळ्यात मोठी स्ट्रगल आहे त्याच्यापेक्षा की जे मिळालं नाव आहे ते टिकवलं पाहिजे.
झालं गेलं सगळं सोडून चार पाच गोष्टी आहेत आपल्यामध्ये. जेवढे जुनी पोरं असेल तेवढे या. आणि तुम्हाला हजार वेळा सांगतो की आपण जेव्हा आपण पीठवर इकडे येऊ, आपल्या आपल्या प्रत्येकाने आपला जीव वाचवायचा, त्याचा पण जीव वाचवायचा. म्हणून नशापाणी एक एक वर्ष बंद करा, एक वर्ष पण नाही, सॉरी, एक दीड महिने बंद करा. आणि सगळ्यात मोठं ते फिटनेसवर लक्ष द्या, कारण की अशी होते फिट फिटनेस आपली अशी होते ना की यार नाही करू शकत सर, मी नाही करू शकत, नाही करू शकत. गेल्या वर्षी सिच्युएशन तुम्ही बघितलं, साडेआठ नऊच्या टायमाला असं झालं की की आपल्याला कोणाला सबस्टिट्यूट प्लेअर नाही आहे, क्रिकेट नाही आहे, की मी खेळलो, मी नाही खेळत आहे, माझ्या जागी दुसरा खेळेल, कबड्डी नाही.
ए छोटे बच्चे लोग आगे जाओ ना. दादा, प्रत्येकाने आपापलं ना नाव जरा जोरात सांगा. प्रत्येकाने आपलं नाव जरा जोरात सांगा आणि एरिया सांगायचा. बोल दादा.
तेरा नाम बताओ मुझे.
नाम बताने का और एरिया बताने का.
जोर से.
इंद्रलोक फेज टू. सुरेश सुतार.
Sachin Mali Indralok phase two.
अरे.
Sachin Mali Indralok phase two.
क्या क्या यार, मी आयला भाय.
आवाज जोरात.
मित्रांनो, जे आज पहिल्यांदा नवीन मुलं आले त्यांचं इंट्रोडक्शन चालू आहे आणि इन्स्ट्रक्शन पण झालेलं आहेत. आता थोडा वेळ आम्ही सगळे निघू इथून वाइंड अप करून. मित्रांनो, आता जाताना पुन्हा एकदा जागेवाल्याच इथे आवाज देऊन आम्ही निघू.
बोल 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 बजरंग बली की जय, वाले की जय, वस्ताद की जय, गावदेवी माते की जय, लालबागच्या राजाचा जय, सोनिया जय.
श्री गणेश. मित्रांनो, आम्ही आत्ता घरी आलो आहे, सगळं वाइंडअप वगैरे करून आलो आहे. सगळी मुलं आपापल्या घरी गेलेत. आजचा जो प्रॅक्टिसचा नारळ वाढवायचा होता तो वाढवलेला आहे, उद्घाटन झालेलं आहे आणि प्रॅक्टिसही सुरू झालं आहे. उद्यापासूनही प्रॅक्टिस सुरू कंटिन्यू राहणार आहेत. तर आमच्या मंडळाचा म्हणजे Jai Maharashtra Govinda Pathakच्या मंडळाचा सराव, जो सरावाचा नारळ होता तो जो वाढवला आहे त्याचा जो आज प्रोग्राम झाला तो जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि माझ्या चॅनलला न नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओसकट. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.